नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावणातला पहिला सोमवार उपवासाला काय बनवायचे? चला तर आज आपण उपवासाचे खोबऱ्याचे पॅटिस ही रेसिपी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेली बटाटी घेतली आहे 4, ओलं खोबरं 1 वाटी, अर्धा वाटी उपवासाची भाजणी पीठ, 2 चमचे साखर, 1 चमचा जिरं, बदाम मनुका, आलं आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे, चवीनुसार मीठ. चला तर आपण आता उपवासाच्या पॅटीसचं सारण करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ. मग बदाम मनुका, आलं आणि मिरचीचा ठेचा, जिरं, साखर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण आता हे बाजूला ठेवून देऊ. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटे कुस्करून घेऊ. असे हे बटाटे कुस्करून घ्यायचे. बटाटा मॅश करून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये उपवासाची भाजणी पीठ घालून घेऊ. मग मीठ घालू चवीनुसार. मिश्रण मिक्स करून घेऊ. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. पाणी नाही घालायचं अजिबात. आपला बटाट्याच्या पिठाचा डो तयार झालेला आहे. असा करून घ्यायचा पिठाचा डो. आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊ आणि सारण आतमध्ये भरून घेऊ. आपण आता ह्या पिठाच्या अशा वाट्या करून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता सारण भरून घेऊ. हे असं बंद करून घ्यायचं.
असं हे भरून थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं. मग हे आपण डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय पण करू शकतो. आपण आता हे उपवासाचे पॅटीस तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल गरम करत ठेवलेलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये पॅटीस घालून घेऊ. मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणे. हे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. माझी ही उपवासाचे खोबऱ्याचे पॅटिस ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.